पोस्टमास्टरला चाकूचा धाक दाखवून 7 लाख रुपये लुटणारे 5 जण गजाआड. पोस्टाची 7 लाख रुपये रोख घेऊन जाणाऱ्या पोस्टमास्टरला चाकूचा धाक दाखवून लुटण्याची घटना घडली होती. या दरम्यान दुचाकीही घेऊन चोरटे पसार झाले होते. या प्रकरणी पोस्टमास्टर सुभाष बारसे यांनी पोलिसात धाव घेऊन तक्रार दाखल केली होती. या दरम्यान स्थानिक गुन्हे शाखा पथकाने तपासचक्रे फिरवीत लूटमार करणाऱ्या पाचही आरोपींना पुणे येथून जेरबंद केले आहेत. राजेश ठोंबरे, सतीश तुरणकर, पियुष कावडे, प्रतीक घरात, सावंत पंचभाई असे लूटमार करणाऱ्या आरोपीचे नाव आहे. आरोपी पियुष कावडे हा बाबुळगाव येथे पोस्टमास्टर कार्यरत होता. त्याच्या फिर्यादीसोबत आपसची वाद होती. त्याचाच वाचपा काढीत त्याने लुटण्याची कबुली पोलिसांपुढे दिली आहे. या दरम्यान हा प्रकार पोलिसांनी आरोपीकडून मुद्देमाल जप्त केला आहे.
आपल्याला माहिती मिळालं की एक पोस्टमॅन आहे, म्हणजे सुपरवायझर आहे बाबुलगाव पोस्ट ऑफिसला, सुभाष बारसे म्हणून. ते यवतमाळ मेन पोस्ट ऑफिसकडून ते 7 लाख पैसा बाबुलगावला घेऊन जात असताना त्याने मध्ये करडगाव घाट म्हणून आहे तिकडे 3 लोक थांबवला आणि त्यांच्या टू व्हीलर होता, टू व्हीलरमधून 7 लाख पण हिसून टू व्हीलरसोबत त्यांना घेऊन गेले म्हणून आपल्याकडे कंप्लेंट आला होता. त्याच्या रिलेटेड आपण पटकन पोलीस स्टेशन यवतमाळ शहरला 550/2025 CR number आणि 309(4) हे गुन्हा दाखल केला होता. म्हणजे रॉबरीचा गुन्हा दाखल केल्यानंतर पटकन मी हे गुन्हे सिरियस असल्यामुळे आणि पैसा पण शासकीय पैसा असल्यामुळे LCBला आणि पोलीस स्टेशनला पण मी सिरियसली घेण्यासाठी आदेश केला होता. आणि LCBच्या पूर्ण टीमने खूप चांगलं काम करून ते त्याच्यापैकी मग टोटल 5 आरोपी होता. पाच आरोपींना आपण अटक केलेला आहे. त्याच्यामध्ये आरोपीचे नाव पियुष कावले म्हणून आहे. हे ॲक्च्युली बाबुलगाव पोस्ट ऑफिसमध्येही काम करत होता, आता पण काम करत आहे. त्यांच्या आणि जो पोस्टमास्टर आहे बारसेच्या सोबत काही वाद झाला होता, त्यांना काही रिव्हेंजसारखं करण्यासाठी त्यांचा मित्र आहे गुड्डू म्हणून तुरंकर, त्यांच्या ओरिजिनल नेम ऋतिक तुरंकर आहे, त्यांना संपर्क केल्याने ते तुरंकरने बाकी लोकांना पण अरेंज केले. असं टोटल 5 लोक मिळाले. त्याच्यापैकी 2 लोक तुरंकर आणि ते कावडे दोघं इथे थांबला होता पोस्ट ऑफिसकडे आणि बाकी 3 लोक तिथे करडगाव घाटकडे होता. आणि सर ते हे टिप दिले की पोस्टमास्टर इथून निघाले म्हणून ते त्यांनी तिकडे थांबून ते 7 लाख ते त्यांच्या स्कूटी सर्व घेऊन गेले आणि तिथे गेल्यानंतर कलमकडे त्या त्यांच्या गाडी सोडले आणि पैसा घेऊन पैसा दरेक आदमीने 1,40,000 वाटप केले आणि त्याच्या 5 पैकी 4 लोक पुण्याला गेला होता. आणि आपण आपला पूर्ण टीमने खूप मेहनत करून म्हणजे याच्यामध्ये काही तांत्रिका विश्लेषण पण आहे आणि ह्युमन इंटेलिजन्स पण आहे, दोघं वापर करून आपण गुन्ह्याला डिटेक्शन केलेलं आहे. आणि याच्या रिलेटेड मी पोलीस निरीक्षक LCB Shri Satish चावरेला खूप खूप अभिनंदन करतो. आणि याच्यामध्ये जो काम केलेला टीम राजमल्लू आहे PSI आणि त्यांच्या पण संपूर्ण टीमला मी खूप खूप अभिनंदन करतो. Thank you. 6,59,000 recovery झालेला आहे आणि स्कूटी पण रिकवर झालेला आहे. बाकी रक्कम आता अटक केल्यानंतर त्यांच्या इंट्रागेशनमध्ये रिकवर होणार आहे.